बीडमध्ये जे वातावरण झालंय जातीयवादाचं, हा जातीयवादाचा satish bhosaleचा बळी आहे. हा आमचा तालुक्यातला जो वंजारी समाज आहे इतका निष्ठुर आणि क्रूर नाही, उलट त्या समाजाने हळहळ व्यक्त केली की ठीक आहे, तो गुन्हेगार, त्याला सजा मिळाली पाहिजे, पण घर उद्ध्वस्त करणं, त्याला नास्तनाबूत करणं हे आमच्या त्या समाजाला सुद्धा मान्य नाहीये.
प्रयागराजला पळून जाणाऱ्या khokya उर्फ satish bhosaleला अटक करून राज्यात आणलं गेलं. पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं खोक्याला 6 दिवसांची म्हणजे 20 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पण satish bhosale हा बीडमधील जातीय राजकारणाचा बळी ठरलाय अशी प्रतिक्रिया यावेळी खोक्याच्या वकिलांनी दिली आहे. आमदार suresh dhas यांच्यावर असलेला राग हा satish bhosaleवर काढला जातोय असा आरोपही त्याच्या वकिलांनी केलाय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. satish bhosaleवर मारहाणीसह वन्यप्राण्यांची तस्करी आणि इतर 20हून अधिक गुन्हे दाखल आहेत. Beed पोलिसांनी त्याला प्रयागराजमधून अटक केली आणि आजच त्याला न्यायालयापुढे हजर करण्यात आलं. त्याची 7 दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती, पण न्यायालयानं त्याला 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पण satish bhosaleकडून युक्तिवाद करणारे त्याचे वकील अंकुश कांबळे यांनी खोक्यावर झालेले आरोप खोटे असल्याचं म्हटलंय. ते म्हणाले की satish bhosale हा एका आमदाराचा कार्यकर्ता आहे. तो पारधी समाजाचा असल्यानं त्याच्यावर कारवाई केली जातीये. बीडमध्ये सध्या जे काही जातीचं राजकारण सुरू आहे त्याचा satish bhosale हा बळी ठरल्याचा आरोप वकिलांनी केलाय.
गोष्ट मी प्रामाणिकपणे सांगतो, जे आरोपी आहेत, जे फिर्यादी आहेत आणि जे फिर्यादीचा जो समाज आहे, satish bhosaleचं घर उद्ध्वस्त केलं, पेटवलं ना, हा आमचा तालुक्यातला जो वंजारी समाज आहे इतका निष्ठुर आणि क्रूर नाही, उलट त्या समाजाने हळहळ व्यक्त केली की ठीक आहे, तो गुन्हेगार, त्याला सजा मिळाली पाहिजे, पण घर उद्ध्वस्त करणं, त्याला नास्तनाबूत करणं हे आमच्या त्या समाजाला सुद्धा मान्य नाहीये. तो सुद्धा समाजात हळहळ व्यक्त करतोय की satish bhosale हा बळी आहे, satish bhosaleवर एवढी कार्यवाही व्हावं ही इच्छा नव्हती. satish bhosaleच्या आडून satish bhosale जे अक्का अक्का म्हणतात का, खरं तर तुम्हाला सांगतो satish bhosale ज्यांचा कार्यकर्ता आहे
वकिलांच्या दाव्यानुसार satish bhosale हा एक सामाजिक कार्यकर्ता आहे. गरिबांच्या पोरांना वह्या, पुस्तकं वाटप, ऊसतोड कामगारांना रेशन, धान्य पुरवणं आणि गरिबांना मदत करणं अशी कामं satish bhosale करतो. त्याचं चांगलं काम समोर आणलं जात नाही, त्याच्यावर खोटे आरोप केले जात आहेत असं वकील कांबळे म्हणाले.
किंवा कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता होऊच नाही का, आणि तो हा satish bhosaleंचा राजकारणाचा बळी आहे. आमदार आणि जे काही मध्यंतरी बीडमध्ये जे वातावरण झालंय जातीयवादाचं, हा जातीयवादाचा satish bhosaleचा बळी आहे. satish bhosaleंचा या प्रकरणाशी काही संबंध नाहीये. satish bhosale वरती खोटे आरोप या ठिकाणी केलेले आहेत आणि satish bhosale जे आहे, हा satish bhosale हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून खूप चांगलं काम केलं आहे.
मला कशाला आला तू?
गोरगरिबांच्या मुलांना वह्या पुस्तकं देणं, त्याच्यानंतर ऊसतोडणी कामगारांना राशन वाटप करणं, गोरगरिबांना कपडे वाटप करणं, असं चांगलं काम satish bhosale करतोय.
बस बस.
परंतु satish bhosleचं <clears throat> चांगलं काम या ठिकाणी दाखवत नाहीयेत.
आणि प्रामुख्याने
सतीश
ये वकील का काम थोड़ी बोलना है.
एक विषय या सगळ्या
गोरगरीब होरपळले गेलेत, ज्यांच्यावर खरी कार्यवाही व्हायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये खूप गुंड आहेत हो.
काशी.
satish bhosleवरती जी कार्यवाही झाली ती महाराष्ट्रातल्या एकाही गुंडावरती कार्यवाही झाली नाही. महाराष्ट्रातल्या एकाही गुंडाचं घर उद्ध्वस्त केलं नाही. महाराष्ट्रातल्या एकाही गुंडाचं घर पेटून दिलं नाही. आणि satish bhosleला जेवढं खूप मोठा डॉन दाखवलाय, खूप मोठा गुंड दाखवलाय. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, खरंच satish bhosle एवढा मोठा गुंड आहे का? एक सरपंच म्हणतो की मी satish bhosle police स्टेशनमध्ये जाऊन मारलं. अहो, satish bhosle police स्टेशनमध्ये जाऊन मारलं म्हणून एक सरपंच सांगतो आणि पुन्हा सांगतात की satish bhosle खूप मोठा गुंड आहे.
नाही, नाही, आजच्या.
ठीक आहे.
दरम्यान satish bhosale याला Beed पोलिसांनी प्रयागराज इथं बेड्या ठोकल्यानंतर शिरूर पोलीस ठाण्यात आणलं. त्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि तपासणी केल्यानंतर त्याला शिरूर पोलीस ठाण्यातून थेट शिरूर न्यायालयात आणण्यात आलं. आता 20 तारखेपर्यंत पोलीस कोठडीत असलेल्या satish bhosleबाबत पोलीस पुढं काय तपास करतायत ते पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा. Haridas Taware, Lokmat.com, Beed.